आज आपण उन्हाळी वाळवणाची एक अशी रेसिपी बघणार आहोत जी तुम्ही एकदा उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवली की वर्षभर भाजीला काही नाही आहे, मग भाजी काय बनवायची हे असले प्रश्न तुम्हाला बिलकुलही पडणार नाहीत. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा अगदी 5 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. चवीला अतिशय अशी भन्नाट लागते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण बटाट्याचा खीस बनवणार आहोत, पण तो अगदी वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी रेसिपी आपली शेवटपर्यंत नक्की बघा. 1 किलो बटाटे कुकरला 3 शिट्ट्या देऊन उकडून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर त्याची आपण साल काढून घेणार आहोत. इथून पुढची प्रोसेस आपण उन्हामध्ये करणार आहोत. मी इथे छतावरती खाली बेडशीट अंथरलं होतं आणि त्याच्यावरती एक सुती कपडा अंथरून घेतलेला आहे. बटाटा खिसण्यासाठी आपण खिसणी ही मोठी वापरणार आहोत. इथे बघू शकता या पद्धतीने बटाटा घेऊन आपल्याला खीस पाडून घ्यायचा आहे. खीस पाडवताना आपल्याला खिसणी ही हलवत राहायची आहे, एका जागी बिलकुलही ठेवायची नाही, नाहीतर आपला जो खीस आहे तो एका जाग्यावरतीच जास्त पडू शकतो. खिसणी एकसारखी हलवत असा आपल्याला खीस पाडून घ्यायचा आहे. इथे बघू शकता शेवटला जो बटाटा आपला शिल्लक राहतो तोही व्यवस्थित आपल्याला बोटाने खीस पाडून घ्यायचा आहे त्याचाही. या पद्धतीचं तुम्ही खीस बनवून ठेवलात तर उपवासाच्या वेळी जेव्हा तुम्ही दसमी वगैरे करताल त्यावेळीही तुम्ही याची भाजी करू शकता. मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट घालून फक्त सुती कापडावरतीच आपल्याला खीस उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे संपूर्ण एक दिवस. सुती कापडावरती वाळवल्याने निघायलाही अगदी सोपा जातो. खीस कापडापासून कसा अलगद बाजूला करायचा त्याची एक सोपी ट्रिक मी पुढे सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळे बटाटे आपण याच पद्धतीने खिसून घेणार आहोत. दिवसभर कडकडीत उन्हामध्ये आपण हा खीस वाळवून घेणार आहोत आणि नंतर संध्याकाळी हा खीस कापडापासून वेगळा करणार आहोत. इथे मी पूर्ण दिवसभर उन्हामध्ये वाळवलेला होता आणि नंतर संध्याकाळी मी याला खाली रूममध्ये घेऊन आलेले होते. पण इथे उकडलेल्या बटाट्यापासून खीस बनवला आहे, त्यामुळे हा खीस वाळल्यानंतर थोडासा काळपट दिसतो, पण चवीला मात्र अतिशय भन्नाट लागतो, टेस्टी लागतो. पद्धतीने एकदा तुम्ही नक्की भाजी बनवून बघा. इथे बघू शकता मी खीस कसा आपला काढतीये कापडापासून, पण तो निघत नाहीये, कापडालाच तसा चिकटून राहतोय. इथे बघू शकता मी पांढरं कापड घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याचा कलर वगैरे लागत नाही. तुम्ही जर का कलरचं कापड घेतलं तर याला कलरही लागू शकतो, त्यासाठी पांढरं कापड घ्यायचं आहे. खीस पटकन निघण्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते. खीस उन्हात सुकवण्यासाठी मी ते कॉटनची ओढणी वापरलेली आहे पांढरी. जो कपडा घ्याल त्यानुसार व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईड अशा एकमेकांवरती ठेवून घ्यायच्या आहेत आणि नंतर पाठीमागच्या बाजूने पाण्याचा शितोडा देऊन घ्यायचा आहे आणि असंच आपल्याला 5 ते 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता आपला खीस कसा अलगद असा कापडापासून वेगळा होतोय, पटकन निघला जातोय, जराही तुटत नाहीये किंवा निघताना कपड्याला ओढून धरत नाहीये. पटकन खीस आपला कपड्यापासून अलगद वेगळा होतोय. पद्धतीने आपण सगळा खीस काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. इथे बघू शकता 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतरून खीस आपला तयार आहे भाजी बनवण्यासाठी. तुम्ही कितीही प्रमाणामध्ये बनवून ठेवू शकता. चवीला अतिशय सुंदर लागतो, त्याच्यामुळे घरातले नक्कीच याची भाजी आवडीनं खातील. ते बघू शकता, दोन बोटांनी तोडला की कसा पटकन तुटतंय, एवढा कडक आपला खीस वाळलेला आहे. चला तर मग भाजी कशी बनवायची ते बघूया. तुम्हाला जेवढा खिसाची भाजी बनवायची आहे तेवढा खीस एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पाणी ओतून एक 5 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. उन्हाळी वाळवणाच्या भाजीचा हा प्रकार तुमच्याकडे बनवला जातो का ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीची चव जास्तीत जास्त लोकांनी चाखावी यासाठी ही रेसिपी तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खीस भिजल्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी याचे फोडणी देऊन घ्यायची आहे. नंतर 2 बारीक चिरलेले कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. ही भाजी करताना कांदा हा भरपूर वापरायचा आहे, याने भाजीची टेस्ट आणखीनच वाढते. कांदा लालसर होईपर्यंत भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये घरचा साठवणुकीचा मसाला 1.5 चमचा घालून घेणार आहोत. मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा सब्जी मसाला घालून घेणार आहोत. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. सगळे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर मगाशी आपण जो खीस भिजत ठेवलेला होता त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि तो खीस याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळा खीस मसाल्यासोबत 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. पूर्ण मसाल्याचं मॉइश्चर आपल्या खिसाला लागेपर्यंत 1 ते 2 मिनिटं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतरही पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. या भाजीमध्ये एक्स्ट्राचे कोणतेही मसाले घालायचे नाही आहेत, नाहीतर जी आपली खिसाची मेन चव असते ती निघून जाते. त्यानंतर एक 5 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता कसं तेल सुटलं आहे मस्तपैकी भाजीला. आपली चमचमीत अशी झणझणीत खिसाची भाजी तयार आहे. काय मग आवडली की नाही ही उकडलेल्या बटाट्यांच्या खिसाची भाजी? यावर्षी उन्हाळ्यामध्ये ही उन्हाळी वाळवणाची आगळी वेगळी रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. दरवर्षी आठवणीने 5-5 10-10 किलोचा हा उकडलेल्या बटाट्यांचा खीस बनवून ठेवाल आणि आवडीने अशी चमचमीत भाजी बनवून खाल. चपाती भाकरीसोबत अतिशय टेस्टी लागते. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.